ई पीक पाहणीला 15 जानेवारीची डेडलाईन. ई पीक पाहणी करण्यासाठी 15 जानेवारी ही शेवटची अंतिम तारीख. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी पिकाचा ऑनलाईन पेरा नोंदवणे आवश्यक आहे. मात्र शेतकरी याकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे अडचणी निर्माण होतात. यावर्षी रब्बी हंगामात 52% शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंद केलेली आहे. त्यानंतर सहाय्यक स्तरावर 28 फेब्रुवारीपर्यंत नोंद घेण्यात येणार आहे. रब्बी हंगामासाठी यावर्षी 1 डिसेंबरपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. 15 जानेवारीपर्यंत शेतकरी स्तरावर नोंद करण्यात येणार आहे. DCS ॲपमध्ये गटाच्या हद्दीवर आधारित जिओ फेन्सिंग बंधनकारक करण्यात आले आहे. म्हणजे जोपर्यंत संबंधित खातेदार किंवा संबंधित शेतकरी निवडलेल्या गटात जाऊन पीक पाहणी करीत नाही, तोपर्यंत निवडलेल्या आपल्या शेतात जाऊन त्या पिकाचे छायाचित्र काढता येणार नाही. शेतकरी स्तरावर झालेल्या ई पीक पाहणीपैकी 10% तपासणीसाठी ग्राम महसूल अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 15 जानेवारीपर्यंत 10% ई पीक पाहणी तपासणी करणे आवश्यक आहे. तर आपल्या शेतात जाऊन तेथेच जाऊनच ई पीक पाहणी होते. यावर्षी दुसरीकडून कुठे फोटो काढून चालणार नाही. शेतात जाऊनच DCS ॲपद्वारे आपणास ई पीक पाहणी करायची आहे आणि शेतात जे धान्य आहे त्याचे फोटो काढायचा आहे, तरच ई पीक पाहणी होणार आहे. तर ई पीक पाहणी करण्यासाठी 15 जानेवारी ही अंतिम तारीख आहे. 15 जानेवारीपर्यंत आपण लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यावी, नाहीतर आपणास सातबारा उतारा कोणताही यावर्षी काढता येणार नाही. ई पीक पाहणी करणे सर्वांना बंधनकारक आहे. तर लवकरात लवकर आपण ई पीक पाहणी करून घ्यावी.